नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे सत्तेचाळीस, बारा डिसेंबर, आर्य चाणक्य. गंधारमध्ये सिकंदरचे आक्रमण झाले आणि तिथल्या तक्षशिला विद्यापीठाचे प्रमुख आचार्य आर्य चाणक्य होते. त्यावेळेस ते गंधार नरेश पोरसला सिकंदरने मारले नव्हतं, आपल्याकडे फक्त वळवून घेतलं होतं. आणि ते पाहून आर्य चाणक्य धावत पळत मगर न मगध नरेश शेजारचं जे राज्य होतं त्या धनानंदाकडं आला. त्यावेळी राजा दारू पिऊन अगदी नाचगाण्यात मशगूल होता. चाणक्य सर्व परिस्थिती सांगतात तशाही स्थितीत त्यांना, आणि लवकर काहीतरी निर्णय घ्या असं म्हणतात. तर तो म्हणतो, थांब, तुला निर्णय घ्यायचा ना, घेतो म्हणून उठतो आणि राजा त्याच्या फा खाडकन मुस्काडीत मारतो आणि चिडतो आपल्या शिपायांवर, अरे ह्याला फेकून द्या बाहेर, हा व्यत्यय आणतोय माझ्यामध्ये, कुणी ह्याला ह्या शिक्षकाला आत सोडलं. आणि इतका अपमान आर्य चाणक्य भयंकर संतापतात. ते आपल्या शेंडीची गाठ सोडतात आणि जोपर्यंत मूर्ख राजा धनानंदाचा विनाश होत नाही तोवर मी शेंडीला गाठ मारणार नाही अशी प्रतिज्ञा करतात आणि फिरून आपल्या राज्यात येतात. इथूनच चाणक्य नीती सुरू होते. सिकंदरचे सैन्य मानसिक थकलेले असते, कारण गंधार नरेश राजा जो असतो तो अनुकूल असतो, त्यामुळं तिथली सगळी भीती संपलेली असते. सिकंदरचे मगधमार्फत हिंदुस्थानात प्रवेश करायच्या योजना आखणे जोरात चालू असते. चाणक्य आक्रमण थोपवायला हवे म्हणून एक अफवा पसरवतो की भारत देवी ही देवी देवतांची भारतभूमी आहे, जर मधली व्यास नदी पार करून कोणी तिकडे गेला तर भयानक रोग जडतात आणि काही लोक तर मरतीलसुद्धा. आणि हे स हे ऐकून सैन्य घाबरतं. इकडे भीती वाढवण्यासाठी चाणक्य अजून डोकं चालवतात आणि ते म्हणतात की यांच्या अंग अन्नात असं काही मिसळतात की त्यामुळं सगळ्या सैन्याला उलट्या जुलाब यांनी ते हैराण होतात. आणि पुन्हा अफवा पसरवतात की भारतभूमीवर तुम्ही हल्ला करायचं नुसतं ठरवलं तरी अशी वेळ आली आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष हल्ला केला असता तर काय झालं असतं. मग ह्या सगळ्या गोष्टींनी ते सैन्य खूप घाबरतं आणि ते नाईलाज सिकंदराला सांगतात की आपण परत कधीतरी हल्ला करू, आता इथून परत जाऊ. आणि सिकंदर शेवटी परत जातो. मग मग मात्र हे विचार करतात की बलाढ्य सिकंदरला जर आपण बुद्धिचातुर्याने हरवू शकतो तर हा बाहेरख्याली धनानंद काय चीज आहे. मग ते गुप्त चंद्रगुप्त मौर्याला हेरतात, त्याची हुशारी, चलाखी, चाणाक्षपणा, नेमबाजी सगळं पाहून प्रसन्न होतात. ते हाडाचे शिक्षक असल्यामुळं त्याच्यावर अहोरात्र मेहनत घेत सर्व त्याला सर्व विद्यात पारंगत करतात, तरबेज करतात आणि वेळ साधून साधून त्याच्याकरवी धनानंदाचा हुसकावून लावण्यात यशस्वी होतात.
चंद्रगुप्त मौर्य राजा होतो. विस्कटलेली राज्याची घडी अप्रतिम बसवतात. ते उत्तम कूटनीतिज्ञ असतात. त्यामुळं आर्य चाणक्य यांचा भारतीय इतिहासावर, राजकारणावर, भौतिक साधनांवर, अर्थव्यवस्थेवर प्रचंड प्रभाव पडतो. त्यांचे अर्थशास्त्र कौटिलीय अर्थशास्त्र म्हणून प्रसिद्ध आहे. चिरंतन समृद्धीकरता राज्याची उभारणी आर्थिक दृष्टीने कशी करावी याचे तपशीलवार वर्णन त्यांनी कौटिलीय अर्थशास्त्रात केलेले आहे. आर्थिक समृद्धीसाठी त्यांनी एक आठ कार्य सांगितली की आपण जंगलतोड करू आणि तो प्रदेश लागवडीखाली आणू, नदीला बंधारे घालू, शिवाय तलाव बांधू, दुभती व द दुभती जनावरं, वाहनोपयोगी जनावरं, लोकर देणारे पशु यांचं अभिवृद्धीचे प्रयत्न करायचे, अथक प्रयत्न करायचे. आयात निर्यात अव्याहत चालू राहण्यासाठी मार्ग बनवायचे, रस्ते चांगले बांधायचे, सुरक्षितता देऊन व्यापारावर नियंत्रण ठेवायचं, धातू आणि खनिजांच्या खनिज हे हुडकायच्या, त्यांच्या खाणी हुडकून कारखाने त्याचे स्थापन करायचे. त्यांनी कर्मांत उभारणं असा तो शब्द वापरला आहे. माल वाहतुकीला हत्ती हवे, त्यांना पोषण्यासाठी राखीव जंगले हवी, ती तयार करायची, द्रव्य देणारे वृक्ष वाढवायचे, किल्ले बांधून व्यवस्था ठेवायची. मिळणाऱ्या उत्पन्नातून फक्त खजिना भरणे हा कधीही राजाचा किंवा शासनाचा उस उद्देश असता कामा नये. अनाथ, अपंग, वृद्ध, दुर्बल, बालविधवा या सर्वांची जबाबदारी शासनाने स्वीकारलीच पाहिजे. हा राजा हा चाणक्यांचा अट्टहास असतो आणि ते राज्यात त्या राबवलं जातं. महाभारतात एके ठिकाणी वर्णन आलं आहे की राजा वागला जर नीट नाही किंवा प्रजेच्या विचाराप्रमाणे वागला नाही तर तर त्याला पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे मारून टाकावे. राजाला पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे मारून टाकावे असं स्वच्छ सांगितलेलं आहे. राज्याची प्रकृती, संपदा, राजा, अमात्य, प्रजा, दुर्ग, कोश, सेना, मित्रराष्ट्र ही सात अंगे असतात. हे सर्व मी तुम्हाला सांगण्याचे प्रयोजन की स्वतः चाणक्य सांगतात की हे ज्ञान माझे नाही, मी हे सर्व ऋग्वेदातील ज्ञान सांगत आहे. ते राजाच्या व प्रजेच्या सहयोगाने यशस्वी करण्यात यश आलेले आहे. स्पष्ट सांगतात की पुढील पड्या पिढ्यांना उपयोगी व्हावं म्हणून मी त्याचे लिखाणही केले आहे. त्याच्याबद्दल पाच मिनिटात सांगणे खरंच अशक्य आहे, पण जेवढं आपल्याला सांगता येईल तेवढं सांगणं गरजेचंच आहे. म्हणून धैर्य धन्य आर्य चाणक्य आणि धन्य ऋग्वेद ज्ञान. नमस्कार.